दुग्ध व्यवसायात दूध उत्पादन आणि आर्थिक व्यवहाराच्या काही महत्त्वाच्या नोंदी ठेवणं गरजेचं आहे. यावरून दूध उत्पादनातील वाढ, त्यातील नफा आणि तोटा लक्षात घेता येतो. नोंदवही ठेवण्याचे फायदे काय आहेत आणि जनावरांच्या कोणकोणत्या नोंदी ठेवाव्यात याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. यशस्वी दूध व्यवसायासाठी नोंदणी करणं हे एक चांगल्या व्यवस्थापनाचा आवश्यक भाग आहे. कोणत्याही प्रकारची लिखित नोंदणी नसल्यास आर्थिक हिशोब करणं अवघड जातं. नोंदणी करण्यासाठी जनावरांचं टॅगिंग करणं आवश्यक आहे. दुग्ध व्यवसायात दूध उत्पादन आणि आर्थिक व्यवहाराच्या काही महत्त्वाच्या नोंदी ठेवाव्यात. यावरून दूध उत्पादनातील वाढ, त्यातील नफा आणि तोटा लक्षात घेता येतो. पशुपालक जर नोंदवही ठेवत असेल तर आपला दुग्ध व्यवसाय कसा चालला आहे याबाबत इतर पशुपालकांसोबत तुलना करू शकतो. याशिवाय आर्थिक व्यवहार, सरकारी कर्ज आणि कर भरणा शोधण्यासाठी व्यवसायातील आर्थिक नोंदणी उपयोगी ठरतात. आता पाहूयात नोंदणी वही ठेवण्याचे फायदे काय आहेत ते. नोंदवही ठेवल्यामुळे जनावरांच्या मागील नोंदणीचे मूल्यांकन करण्यासाठी संदर्भ मिळतो. यामुळे दुधाळ जनावरांची निवड, निरुपयोगी जनावरांना काढून टाकणं सोपं होतं. जनावरांची वंशावळ आणि त्यांचा इतिहास तयार करण्यासाठी देखील मदत होते. मागील नोंदणीचे मूल्यांकन करून उत्कृष्ट प्रजनन योजना तयार करण्यास देखील मदत होते. यामुळे जवळच्या नात्यातील जनावरांचे प्रजनन टाळणं शक्य होते. गोठ्यातील जनावरांची प्रजनन क्षमता वाढवण्यास देखील मदत होते. प्रजननासाठी जातीवंत नर मादी निवडण्यासाठीही मदत होते. याशिवाय वळूच्याही प्रजनन परीक्षणात मदत होते. लहान वासरांचे शरीर, वजन, दुधाळ जनावरांच्या दूध उत्पादनातील चढउतार किंवा आजाराची कारणे देखील शोधता येतात. लसीकरण, जंतनाशकांचं वेळापत्रक तयार देखील करता येतं. याशिवाय खरेदी आणि विक्रीसाठी जनावरांची योग्य किंमत ठरवण्यासाठी मदत होते. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विविध वर्षातील जनावरांचा तुलनात्मक अभ्यास करून प्रत्येक वर्षातील नफा तोटा तपासणं सोपं जातं. नोंदणी वह्यांचे प्रकाराविषयी बोलायचं झालं तर नोंदवह्यांचे विविध प्रकार आहेत. यामध्ये पशुधन नोंदणी, प्रसूती नोंदणी, तरुण जनावरांची वाढ नोंदणी, दैनंदिन आहार नोंदणी, आरोग्य नोंदणी, याशिवाय प्रजननाची नोंदणी आणि पशु इतिहासाची नोंदणी ठेवता येते. अशा प्रकारच्या नोंदी ठेवल्यामुळे नक्कीच दूध उत्पादनातील वाढ, त्यातील नफा आणि तोटा लक्षात घेता येतो आणि दूध व्यवसायाचं पुढील नियोजन करणं सोपं जातं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.